आजच्या व्हिडिओमध्ये आपण ओला नारळ आणि शेंगदाण्याची चटणी, त्याचबरोबर आंबट वरण व मिक्स डाळीचे आप्पे कसे बनवायचे ते बघणार आहोत. खूप साध्या सोप्या रेसिपी आहेत, पण तिन्ही पण एकत्र बनवलात आणि खाल्लात तर एकदम छान लागतात. एक वेळेस या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण आप्यासाठी जी डाळ लागते ती मिक्सरमधून बारीक करून घेऊ. इथे मी एक वाटी तांदूळ, अर्धा वाटी उडीद डाळ, पाव वाटी चणा डाळ 4 तास अगोदर पाण्यामध्ये भिजवत ठेवली होती. डाळ तांदूळ हे छान पाण्यामध्ये भिजलेले आहेत. आता आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेऊ. त्या अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आहे 2 ते 3 वेळा. डाळ वगैरे स्वच्छ नाही धुतली तिचा वास येऊ शकतो, त्यामुळे 2 ते 3 वेळा कमीत कमी धुवून घ्यायचे आहे आपल्याला. हे स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. मी तिन्ही पण एकत्रच भिजवत ठेवले होते, तुम्ही वेगवेगळे सुद्धा करू शकता. थोडं थोडं पाणी टाकून मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवायची गरज नाही आप्यासाठी, थोडीशी जाडसरच हवी आहे. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये डाळ व तांदूळ घालत आहे आणि थोडंसं पाणी घालून पेस्ट बनवून घ्यायची आहे. अगोदर म्हणल्याप्रमाणे थोडीशी जाडसर अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. याच पद्धतीने सर्व पेस्ट बनवून घ्यायची आहे. आपली ही पेस्ट तयार आहे. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि असंच ठेवणार आहोत 1 तासासाठी साईडला, म्हणजे छान असं फर्मंट होईल. उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे जास्त वेळ फर्मंट होण्यासाठी लागत नाही. झाकण लावून हे साईडला ठेवायचं आहे, तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. सर्वात अगोदर आपण तूर डाळ ही लावून घेणार आहोत. त्यासाठी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा वाटी तूर डाळ टाकत आहे. डाळ पण ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 ते 3 वेळा. डाळ धुतल्यानंतर यामध्ये 1 ग्लास पाणी घालायचं आहे. सर्वात अगोदर आपण डाळ ही शिजवून घेणार आहोत. याचबरोबर पाव चमचा हळद टाकायची आहे. कुकरचं झाकण लावून मीडियम गॅसवरती 3 सिटी करून घेणार आहोत, म्हणजे डाळ आपली छान शिजेल. त्यामुळे डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूत. ओलं नारळ आणि शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत आपण. त्यासाठी इथे ओलं नारळ घेतलेला आहे, त्याच्या अगोदर तुकडे करून घेत आहे मी. ओल्या नारळाचा एक तुकडा घेतलेला आहे मोठा, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. इथे नारळाचे असे काप करून घ्यायचे आहेत.
ओल्या नारळामुळे चटणी खूप छान लागते, त्यामुळे शक्य असेल तर नारळ नक्की मिक्स करा किंवा फक्त शेंगदाण्याची सुद्धा बनवू शकता तुम्ही याच पद्धतीने नारळ न टाकता. नारळाचे काप तयार आहेत आपले. आता आपण सर्वात अगोदर शेंगदाणे भाजून घेणार आहोत. इथे एक कढई घेतलेली आहे मी, त्यामध्ये 1 चमच तेल आहे. तेलामध्ये मूठभर शेंगदाणे टाकायचे आहेत आणि खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहोत. याचबरोबर लसणच्या पाकळ्या आहेत आणि अद्रक आहे. यामध्ये फक्त मी एक हिरवी मिरची घालत आहे. या चटणीसाठी जास्त तिखट लागत नाही. तुम्हाला जर तिखट खूप आवडत असेल तर तुम्ही मिरच्याचं प्रमाण वाढवू शकता, पण सहजासहजी या चटणीसाठी जास्त तिखट लागत नाही, फक्त एक मिरची पुरेशी आहे. शेंगदाणे छान भाजलेले आहेत. गॅस बंद करायचा, पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये नारळाचे काप, चिंचेचं बोटूक आहे एक छोटंसं आणि भाजलेले शेंगदाणे, लसण, अद्रक व हिरवी मिरची टाकायची. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच टाका. चवीनुसार मीठसुद्धा टाकणार आहोत आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे रंग खूप छान येतो चटणीला. तुम्हाला जर पांढरी शुभ्र चटणी हवी असेल तर कोथिंबीर घालू नका, कोथिंबीरमुळे थोडासा ग्रीन कलर येतो. मिक्सरमध्ये फिरून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार पाणी घालून परत एक वेळेस फिरून घ्यायचं. चटणी तयार आहे. आपण तिला तडका देऊ. तीच कढई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल होतं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. याचबरोबर कढीपत्त्याचे पाणीसुद्धा टाकणार आहोत. तुम्हाला आवडत असेल त्यामध्ये लाल सुक्या मिरच्यासुद्धा टाकू शकता. चटणी छान दिसते, त्यामुळे चवीमध्ये काही फरक येणार नाही, पण दिसायला छान दिसेल. आणि तयार अशी चटणी टाकायची. थोडंसं घट्ट वाटत आहे मला, त्यामुळे मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे यामध्ये. गॅस बंद करायचा चटणी टाकल्याबरोबरच. छान असं मिक्स करून घ्यायचं. आपली ही चटणी तयार आहे, साईडला ठेवूत. आपली डाळ पण शिजलेली आहे, हिला घोटून घेऊत एक वेळेस. आता आपण हिला फोडणी देणार आहोत. आंबट गोड चवीचं वरण खूप छान लागते. हे वरण तुम्ही भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. मऊ लुसलुशीत भात, त्याबरोबर आंबट गोड वरण आणि साजूक तूप खूप छान लागते. आप्याबरोबर तर खूपच छान लागते, मला खूप आवडते. इथे एक मी पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 चमच तेल आहे. तेलाचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं आहे, त्यामुळेच तरी येते वरणाला. त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत. याचबरोबर लसण आणि जिरं कुटून घेतलेलं आहे, ते घालणार आहोत. लसण हा छान खरपूस भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. याचबरोबर बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. लसण हा छान सोनेरी झालेला आहे आपला. याचबरोबर बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा पण गुलाबी होईपर्यंत परतून घेणार आहोत. त्यानंतर चिंचेचं पाणी घालायचं आहे. बोटभर चिंच होती, ती मी अर्धा तास पाण्यामध्ये भिजवत ठेवली होती. याचबरोबर मसाले आहेत. लाल तिखट आहे अर्धा चमच, कांदा लसूण मसाला आहे अर्धा चमच आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार.
छान असं भाजून घ्यायचं आहे. हे तेलामध्ये छान परतून घेणार आहोत, यामुळेच वरणाला रंग खूप छान येतो. मसाले आणि चटणी तेलामध्ये भाजली की छान रंग येतो. आता शिजलेली डाळ घालणार आहोत यामध्ये. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. तुम्हाला घट्ट वरण हवं असेल तर पाणी घालायची गरज नाही आहे आणि थोडंसं पातळ हवं असेल तर एक ग्लास पाणी टाकू शकता. एक गुळाचा खडा घातलेला आहे मी छोटासा. आता एक उकळीपर्यंत शिजू देणार आहोत. दिसायला किती छान दिसत आहे तुम्ही बघू शकता. याला एक उकळी येत आहे तरी पण आलेली आहे. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. असं ढवळून ढवळून छान असं शिजून घेणार आहोत आपण वरण. चम्मचने असं मिक्स करत राहायचं मध्ये मध्ये. गूळ आपला विरघळला नाहीये, उकळी आल्यानंतर विरघळून जाईल. चटणी आणि वरण तयार आहे आपलं. आता आपण आप्पे बनवणार आहोत. एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि साईडला ठेवणार आहोत आपण हे. यानंतर आप्याची तयारी करू. डाळ ही 1 तासासाठी साईडला ठेवली होती फर्मंट होण्यासाठी. आता आपण काय करणार आहोत, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये लसणच्या पाकळ्या, अद्रक, हिरवी मिरची, कांदा आणि टोमॅटो बारीक करून घेणार आहोत. याची पेस्ट बनवून घ्यायची आपल्याला. तुम्हाला हवं असेल तर कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची बारीक बारीक चिरून सुद्धा टाकू शकता किंवा अशी पेस्ट करून सुद्धा टाकू शकता. लहान मुलांना जर देत असाल तर अशी पेस्ट करून द्या, ते आवडीने खातील, त्यांना कळणार सुद्धा नाही मध्ये काय आहे ते. मी याची एक पेस्ट बनवून घेतलेली आहे. यामध्ये कोथिंबीर सुद्धा घातला होता. छान असं मिक्स करून घ्यायचं. यामध्ये थोडंसं तेलसुद्धा घालायचं आहे, त्यामुळे काय होतं आप्पे हे चिटकणार नाहीत आप्पे पॅनला. 2 चमच तेलसुद्धा टाकलेला आहे मी. सोडा घालायची गरज नाही यामध्ये. आणि मीठ घालायचं आहे चवीनुसार. आप्याचं बॅटर तयार आहे आपलं. आता आपण आप्पे बनवून घेणार आहोत. एक वेळेस फेटून घ्यायचं आहे. मीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला जर बॅटर जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणीसुद्धा मिक्स करू शकता. आणि हवं असेल तर यामध्ये भाज्यासुद्धा घालू शकता, म्हणजे गाजर, बीट, हव्या त्या भाज्या तुम्ही मिक्स करू शकता यामध्ये. हेल्दी बनवायचं असेल तर नक्की भाज्या मिक्स करा. इथे मी आप्पे पात्र घेतलेलं आहे. छान असं गरम झाल्यानंतर यामध्ये चमच चमच तेल टाकलेलं आहे. तेल थोडं जास्त लागते म्हणजे आप्पे याला चिटकणार नाहीत. आणि एक एक चम्मच बॅटर टाकायचं आहे. दोन्ही पण साईडनी खरपूस रंग येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. छान असा सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत आपल्याला आप्पे. खरपूस आणि खुसखुशीत आप्पेच खायला खूप छान लागतात. मला तर तसेच आवडतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाजू शकता. एका साईडने अगोदर भाजू द्यायचे आहे, त्यावरती एक प्लेट ठेवलेली आहे म्हणजे छान भाजले जातील. आता आपण हे पलटून घेणार आहोत.
दोन्ही पण साईडने आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. ऑलमोस्ट तयारच आहेत आपले आप्पे. या साईडने 1 मिनिट भाजायचे आहेत. त्यानंतर तुम्ही गरमागरम आप्पे चटणी आणि भाताबरोबर सॉरी वरणाबरोबर सर्व करू शकता. खूप छान लागतात. एक वेळेस तरी या पद्धतीने नक्की करून बघा. तुम्ही बघू शकता ना रंग किती छान आलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंट बॉक्समध्ये सुद्धा नक्की कळवा.